एस टी बसचा अपघात, सुरेश सावंतचे अधुरे स्वप्न. तीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास चांदवड परिसरातील राऊळ घाटापुढे ग्रीन व्हॅली हॉटेलजवळ एस टी बस व ट्रक यांच्यात झालेल्या भीषण अपघातात पाच प्रवाशांचा मृत्यू झाला. त्यात डोंगरगाव येथील युवकाचा समावेश होता. डोंगरगाव येथील सुरेश तुकाराम सावंत वय अठ्ठावीस हा पदवीधर युवक होता. गवळीमळा शेती शिवारात राहत होता. घरची वड वडिलोपार्जित अडीच एकर कोरडवाहू शेती आहे. मात्र कौटुंबिक परिस्थिती बिकटच होती. वडील दुर्धर आजाराने त्रस्त आहेत. नोकरी नसल्याने शेतीमातीत सुरेश सावंत नशीब आजमावण्याचा प्रयत्न करीत होता. मात्र दुष्काळी परिस्थिती व शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा तुटवडा या प्राप्त परिस्थितीचा विचार करीत त्याने सैन्यदल व पोलीस भरती भरपूर करून बघितल्या, पण मात्र अपयश येत गेले. प्रयत्न चालू ठेवले होते. अखेर त्याचे होमगार्डमध्ये त्याचे काम झाले होते व गुरुवारी रुजू होणार होता. त्यामुळे मंगळवारी सुरेशने उमराणे येथून जळगाव वसई बसने प्रवासाला सुरुवात केली. तो पनवेल येथे नोकरीच्या कामानिमित्त जात होता. मात्र चांदवड परिसरातील राऊळ घाटाच्या पुढे ग्रीन व्हॅली हॉटेलजवळ एस टी बसचा अपघातात सुरेशचा मृत्यू झाला. काळाने घात घातला व त्याला आपल्यातून हिरावून नेले. घराचा करता धरता व्यक्ती निघून गेला. त्याचा लहान भाऊ खाजगी कंपनीत नोकरी करीत आहे. शांत, संयमी व धाडसी असलेल्या सुरेशच्या अपघाती निधनाने डोंगरगावात शोककळा पसरली. घरातील थोरला मुलगा असल्याने कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर होती. त्याच्या अपघाती निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. सुरेशच्या मागे आई वडील, भाऊ बहीण असा परिवार आहे. चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात मृतदेहांचे विच्छेदन करण्यात आले. रात्री उशिरा डोंगरगाव येथे सुरेशवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या अपघाती निधनाने पंचक्रोशीतील हळहळ व्यक्त केली जात आहे. आपण बघत आहात Ramrajya Star T V News. Ramrajya Star T V न्यूजकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.